दौऱ्यावर जाणार आहेत. राजस्थानच्या बांसवाडा इथं पंतप्रधान एक लाख बावीस हजार शंभर कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास योजनांचं भूमिपूजन आणि उद्घाटन करतील. यात ऊर्जा, स्वच्छ ऊर्जा, सौर ऊर्जा यासह रस्ते आणि जलविषयक योजनांचं उद्घाटन केलं जाईल. राजस्थान, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि कर्नाटकातल्या पीएम कुसुम प्रकल्पांचंही ते उद्घाटन करतील. त्याआधी सकाळी उत्तर प्रदेशात नोएडा इथं पंतप्रधान आंतरराष्ट्रीय व्यापार शोचं उद्घाटन करतील. यावेळी त्यांची सभा देखील होणार आहे. संध्याकाळी पंतप्रधान नवी दिल्लीत भारत मंडपम इथं वर्ल्ड फूड इंडिया कार्यक्रमात सहभागी होतील. पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान ही परिषद आयोजित करण्यात आली असून अन्न प्रक्रिया, अन्न शाश्वतता आणि सेंद्रिय पदार्थांचं सामर्थ्य या परिषदेतून अधोरेखित करण्यात येईल. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेच्या आयोजनादरम्यान ग्लोबल साऊथच्या